मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जीवाची बाजी लावून मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसले. मात्र आरक्षण मिळेल का या विवेचनेत अनेक मराठा सेवकांनी टोकाचा निर्णय घेतला. यावर मनोजदादांनी दुःखही व्यक्त केले. कोणीही असा टोकाचा निर्णय घेऊ नका, असेही त्यांनी जाहीर आवाहन केले होते. या दरम्यान अंबेजोगाई तालुक्यातील सुगाव गावच्या नितीन चव्हाण मराठा सेवकाने टोकाचा निर्णय घेतला. ही बाब सोशल मीडियाच्या माध्यमातून चोहीकडे पसरली. या घटनेनंतर जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, राजेसाहेब देशमुख, ॲडव्होकेट माधव जाधवसह अनेक मान्यवरांनी सुगाव गावाला जाऊन भेटी दिल्या. शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. ॲडव्होकेट माधव जाधव यांनी त्यांच्या वतीने थेट या कुटुंबाला मदतही केली. त्याचवेळी या परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे आले नाहीत असा विरोधकाकडून चर्चेचा सूर निघाला. या संदर्भात अधिकची माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर आबा चव्हाण व तालुका अध्यक्ष राजाभाऊ अवताडे म्हणाले, ही घटना घडली त्यावेळी आमदार धनंजय मुंडे साहेब मुंबईला आजारी होते. आजार कमी झाल्यानंतर सुगावला जाण्यासाठी निघाले, मात्र वाटेत पुसला आल्यानंतर त्यांना अचानक पुन्हा उलट्या होऊ लागल्या, त्यामुळे परत जावे लागले. काल सुगावसह घाटनांदूर येथे भेटी दिल्या. तब्येत बरी नाही तरीही घरात न बसता आमदार धनंजय मुंडे साहेब सुगाव गावी आले. चव्हाण कुटुंबाची भेट घेतली. शासनाची मदत मिळवून देण्याचे तर आश्वासन दिलेच, नाथ प्रतिष्ठानच्या वतीने चव्हाण कुटुंबास एक लाख रुपयाची आर्थिक मदत केली. विशेष म्हणजे स्वर्गीय नितीन चव्हाण यांच्या दोन मुली आहेत. नाथ प्रतिष्ठानच्या वतीने त्या दोन मुलीच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी सुद्धा आमदार धनंजय मुंडे साहेब यांनी घेतल्याचे समजते. प्रकृती स्वास्थ्य नसतानाही टीका टिप्पणीकडे लक्ष न देता निस्वार्थपणे मदत करणारा नेता म्हणून आमदार धनंजय मुंडे यांची प्रतिमा आजही कायम असल्याची चर्चा परळी विधानसभा मतदारसंघात होत आहे.